Hello, good afternoon sir.
हा, कोण बोलतंय?
Sir, LICचे हप्ते कधी भरताय?
काय कशाचे हप्ते?
LICचे हप्ते कधी भरताय?
अहो मॅडम, इथं मोबाईलचा हप्ता भरायला पैसे नाही तर तुमचे LICचे हप्ते कुठून भरू मी?
मोबाईलचे नाही आहे सर, LIC ऑफिसमधून बोलते. LICचे हप्ते तुमचे 2 थकलेले आहेत.
हा थकू द्या ना मग आणखीन चार, काय फरक पडतोय का?
फरक पडत नाही आहे, पण दंड भरावा लागेल ना सर तुम्हाला.
कसला दंड?
अहो पण तुम्ही जर असे तर 2-2 आणि 3-3 महिन्याला जर हप्ते थकवले तर तुमची LIC बंद पडेल ना.
अहो LIC नाही तर मी बंद पडायच्या मार्गावर आलो आणि तुमचा LICचा हप्ता कुठून भरू?
अहो मग तुम्हाला जमत नव्हतं जर सर, मग काढायचे नव्हते ना. काही करून आता 2 हप्ते भरून घ्या तुम्ही लवकर.
अहो काय काढायची नाही, काय काढायची नाही हो, तुम्ही तर आमच्या महाग लागला होता ते LIC काढा, LICचा हप्ता काढा, कुठं काय काढा.
अहो पण तुमच्या फायद्यासाठी सांगितले, पुढं चालून तुमच्या वाईफला, मुलांना सेफ्टीसाठी तर LIC काढायला लावली ना मी.
अहो काय मॅडम तुम्ही आमचे फायदे काय सांगतात हो तुम्ही? जगण्यापेक्षा मरण्याचेच फायदे सांगतात तुम्ही जास्त.
मरण्याचे काय, मग तुम्ही जर समजा जर बाय चान्स तुम्हाला चुकून काही झालं तर तुमची वाईफ आणि मुलं सेफ्टी राहू शकतात ना.
तुम्ही आमचीच वाट बघा का टपकत हे.
तसं नाही आहे, मग तुम्ही LICचे हप्ते कधी भरताय? नाही तर पहिले पैसे भरलेली पण बुडीत जातील सर.
अहो मॅडम पैसेच नाही सध्याला, घरात तसाच कापूस पडलाय.
कापूस पडलाय म्हणजे?
अहो कापूसच गेला नाही आमचा ह्या वर्षी तर.
मग कापूस गेला नाही तर त्याच्याशी मला काय घेणं देणं सर आहे?
अहो मॅडम मग पैसे आले तर हप्ता भरता येईल ना, पैसेच नाहीत जवळ तर.
मग तुम्हाला जमत नव्हतं भरायचे तर मग तुम्ही LIC कसं काय काढली सर?
तुम्ही माझ्या मागं लागला होतात लय म्हणून मी काढली बळच.
हा पण तुमच्या सेफ्टीसाठी सांगितलं होतं ना मी.
सेफ्टी काय ह्याचा आता, ते हप्ते भरू भरू नाकी नऊ आला ना माझी.
नाके नाही असे किती हप्ते आत्ता तर तुमचे 5वे 6वे हप्ते चाललेले आहेत. मग तुम्ही पहिले 5 हप्ते भरलेले काय फायदा तुम्ही जर आता बंद करत असाल तर?
बरं मॅडम तुमचं लग्न झालंय का?
काय?
लग्न झालंय का म्हणलं तुमचं?
हो माझं लग्न झालंय, मला 2 मुलं आहेत, माझ्या नावाची LIC आहे, माझ्या दोन्ही मुलांची पण मी काढलेली आहे.
मग एक काम करा ना मॅडम,
हां बोला.
एवढा हप्ता तुमच्या नवऱ्याला भरायला लावा ना माझा.
काय?
एवढा हप्ता तुमच्या नवऱ्याला भरायला लावा म्हणलं.
अहो तुम्ही काय बोलताय, तुम्हाला समजतंय का बाऊ सारखे?
अहो मॅडम राग नका येऊन देऊ, माझं लग्न झालं असतं मी माझ्या बायकोला भरायला लावला असता हप्ता.
हां मग बायका हप्ता भरतात तर मग तुम्हाला हप्ता भरणं होत नाहीये का?
पैसेच नाहीत सध्याला तर कुठून हप्ता भरू मी?
मी माझे आणि माझ्या 2 मुलांचे काढलेले, तर मुलांचे आणि माझे मी हप्ता क्लिअर करते. माझ्या नवऱ्याला नाही मी भरायला सांगत, तुम्ही तुमच्या बायकोला भरायला सांगणार. मग तुम्ही काय करून आहात?
पैशावाले माणसं दिसायलात मॅडम तुम्ही, आमचं काय आहे गरीबाचं?
पैशावाले नाहीये, मग तुम्ही गरीब होते तर मग तुम्ही LICचे हप्तेच काढायचे नव्हते ना.
तुम्हीच माझ्या मागं लागला होतात ना, मी कुठं आलतो का तुमच्याकडे माझं LICचं हे काढा ते काढा, तुम्हीच म्हणला ते इन्शुरन्स काढा LICचं.
अहो पण बाय चान्स चुकून तुम्हाला काही झालं, ॲक्सिडेंट झाला, काही झालं, एक्सपायर झाले तर तुमची मुलं आणि तुम्ही सेफ्टी राहू शकताय ना.
आल्या मॅडम तिथं, तुम्ही आमची टपकण्याची वाट बघा.
टपकण्याची नाहीये, मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलंय आणि मी तुम्हाला जबरदस्ती केली नव्हती की तुम्ही हप्ते भराच आणि किंवा तुम्ही LIC काढाच म्हणून. तुम्ही बोलला की बरे माझी मुलं आणि बायको सेफ्टी राहील म्हणून तुम्ही LIC काढलेले आणि आता हप्ते भरायच्या टायमिंगला तुम्ही कानकचर करताय, कसं चालेल हे?
ऐका ना मॅडम, मग तुम्हीच माझे हप्ते भरा, मी तुम्हाला शेवटला देतो सगळे पैसे मिळून एखाट्या.
हा, मी हप्ते भरायचे आणि तुम्ही मेले समजा तर मग माझ्या हातात काय राहणार आहे? मलाच तुमच्या बायका पोरांना द्यावं लागेल ना आहेत ते पैसे. माझा काय फायदा आहे त्याच्यामध्ये?
तुम्हाला देता येते ना लाख एक रुपये, त्याचा काय विषय हो मॅडम?
हा, म्हणजे मी तुमचे हप्ते भरणार आणि तुम्ही 8-9 लाख रुपये कमवणार आणि मला 1 लाख रुपये देणार, माझा काय फायदा आहे? तुम्ही जाऊ द्या, नसेल हप्ता भरायचे तर मी बंद करते तुमची.
नाही नाही, बंद करू नका मॅडम, थोडी वाट बघा, कापूस जाईल आमचा, कापूस गेल्यानंतर देतो की.
वाट कसं? अहो सर, तुमचा कापूस तुम्ही लावणार, ते उगवणार, निघणार, विकणार आणि मग तुम्ही हप्ते भरणार, ही कोणती पद्धत?
आता काय करावं, पैसाच नाही जवळ मॅडम.
हा, पण पैसा नाही आहे तर मग जाऊ द्या ना, तुमच्याच्यानं भरणं होत नाही तर कॅन्सल करा. आहेत पहिले 5 हप्ते भरलेले ते बुडीत.
करा बरं मॅडम, तुम्हाला काय करायचे तर इथं पैसे नाहीत म्हणतो जवळ तर.
हा बरोबर आहे, तुमचे पैसे नाही आहेत, मला पण मी पण समजू शकते, पण तुम्हाला मी 2 वेळेस हे का नाही काही वेळ दिला भरायला, तुम्ही हा तिसरा हप्ता चालू आहे तुमचा.
अहो मॅडम, तिसरा नाही हो, माझ्या हा मोबाईलचा बी हप्ता चालू आहे. आता मोबाईलचा हप्ता भरू का तुमचा LIC चा भरू, सांगा बरं.
अहो पण तुम्ही मोबाईलचं, मला मोबाईलशी काय घेणं देणं आहे? तुम्ही मला विचारून मोबाईल घेतलाय का? मी LIC ऑफिसमधून बोलते, तुमच्या डोक्यात तर बसतंय का मी काय बोलते ते? तुम्ही जे 5 महिने अगोदर पैसे भरलेले आहेत ना, जर तुम्ही अचानक आत्ताचे 3 हप्ते नाही भरले, अचानक जर LIC बंद केली तर तुमचे पहिले पैसे भरलेले ते सुद्धा बुडीत जातील.
मायला लईच कुठं नाव LIC वाल्याचा बी, मला नव्हतं माहित असली कुठाने वाढतील म्हणून.
कुटाने काय आहे, तुम्ही महिन्याच्या महिन्याला हप्ते भरा ना, कुटाने कशाला वाढतील? आणि आम्हाला पण तुम्हाला फोन करण्याची काय गरज आहे?
अहो मॅडम, पैसा असला तर भरतो ना, असा कसा भरावं?
मग तुम्हाला माहित नव्हतं, मग मी काय सांगते तुम्हाला, 2 ऑप्शन दिलेले आहेत. एक तर आज तुम्ही 3 हप्ते क्लिअर करा, नाही तर तुमची LIC बंद करा.
नाही मॅडम, आता माझ्याकडे पैसेच नाहीत बरं, काय करायचं करा बरं तुम्हाला.
नाही मग चालेल, तुमचे पहिले जे 5 महिन्याचे पैसे होते ते तुमच्या बुडीत जातील आणि मी तुमचा LICचा हप्ता कट करून घेऊ शकते, किंवा तुम्ही अकाउंटला सुद्धा पैसे ठेवत नाही, तुमचा अकाउंट कट करायला हप्ता तर.
हा, मला माहिती ना तुम्ही कट करतात म्हणून तुम्ही रुपये ठेवत नाही, झिरो बॅलन्स असते माझ्या खात्यामध्ये.
मग तुमच्याकडे कॅश पेमेंट असेल तर तुम्ही अकाउंटवरती टाका ना, मी कट करून घेते.
मी कट करून घ्या, लावा आम्हाला असं तुम्ही चुना.
चुना नाही लावलं सर, तुम्ही काय बोलताय तुम्हाला समजतंय का? तुम्हाला जे LIC मधलं जनरल नॉलेज नव्हतं तर तुम्ही हप्ते कशाला, म्हणजे LIC काढली कशाला हो?
हा काय मॅडम, कसं होसकून बोलायला लागला, जेव्हा आला तुम्ही आमच्याकडे तेव्हा लयच गोड गोड बोलत होता.
गोड काय बोलले तुम्हाला? मी तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या सेफ्टीसाठीच सांगितलं ना. आता काय बोलताय, तुम्हाला नॉलेज नसल्यागत कसं वागताय तुम्हाला? आणि त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या होत्या तुमच्यापाशी LIC काढताना. तुम्ही आता जर असे बोलत असाल तर
बरं काय करा मॅडम, एवढा हप्ता तुम्ही भरा ना, पुढल्या वेळेस मी भरतो.
काय तुमचे हप्ते मी भरणार.
काय व्हायला लागलंय उलट तुमचाच फायदा आहे, नंतर कमिशन कसं भेटतं तुम्हाला?
हां, माझा काय फायदा आहे? नाही नाही, मला काय कमिशन भेटते? माझा काय फायदा आहे का त्याच्यात? कमिशन तुम्हाला कोण बोललं मला कमिशन भेटतं म्हणून?
वा रे वा. उगाच तुम्ही गल्ल्या गल्ल्याने हिंडायला लागला तर LICचं हा हे काढा आणि ते काढा आणि इन्शुरन्स काढा आणि.
अहो तुम्ही जास्त बोलू नका, आवाज चढवू ना. भरायचे असतील तर हप्ते भरा, नाही तर विषय सोडून द्या. गल्ल्या गल्ल्याने हिंडायला आम्ही काही रस्त्यावरचे माणसं माकडं आहेत काय? काय बोलताय तुम्ही?
तुम्ही
तुम्हाला बोलायचे मॅनर्स आहेत का?
जगण्यापेक्षा मरण्याचेच फायदे जास्त सांगता लोकाला शिकवायला तुम्ही.
मग मरा, मग तुमच्या मुलांचं बायकोचं कोण बघणार आहे?
मारा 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 म्हणा, मला लगेच कमिशन भेटन.
मरून मला काय कमिशन भेटणार आहे? मला कमिशनचं मला काय करायचं तुमच्या कमिशनचं? भरायचे असेल तर हप्ते भरा, नाही तर भरू नका. त्याच्यात माझा नफा बी नाही आहे आणि तोटा पण नाही आहे. ओके?
हप्ते भरल्यावर तुम्हालाच फायदा असतो मॅडम जास्त. माणसा मागं तुम्हाला पैसे भेटते तर कोणाला शिकवायला तुम्ही?
कोणत्या माणसामागं पैसे भेटतात? तुम्ही बघायला आहेत का इथे?
प्रत्येक माणसामागं भेटते तुम्हाला.
ऐकून घ्या एक मिनटं सर, हप्ते भरू नका पण जास्त आवाज चढवून बोलू नका. ओके?
आम्ही कशाला बोला तुम्हाला आवाज चढून?
ओके चालेल, ठेवा फोन.
ठेवा.
पहिला कस्टमर असा बावळट भेटलाय मला.
तुम्ही तर लई शहाण्यात.